पुढची महत्त्वाची बातमी, दडपशाही आणि कायदा हातात घेणाऱ्यांसोबत काँग्रेस जाणार नाही असं वर्षा गायकवाड म्हणालेल्या. मनसेमुळेच काँग्रेस आणि शिवसेना उबाठामध्ये दुरावा आल्याची देखील चर्चा त्यामुळे रंगली आहे. दरम्यान याबाबत मनसे नेते अमित ठाकरेंनी मात्र बोलणं टाळलंय.
आम्हाला अशी अपेक्षा आहे की येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिकेचं इलेक्शन हे सर्वांना बरोबर घेऊन केलं गेलं पाहिजे. कारण मुंबई ही असं शहर आहे की ज्याच्यामध्ये देशामधले सगळ्या राज्यामधली लोकं या ठिकाणी असतात आणि मुंबईच्या विकासामध्ये प्रत्येकाचा हातभार आहे. त्यामुळे दडपशाही करणारं किंवा कायदा हाती घेणाऱ्या लोकांबरोबर आम्ही जाऊ शकत नाही, जी आमची भूमिका आहे. आमचे नेते जननायक आदरणीय राहुल गांधीजींनी भारत जोडो यात्रेच्या माध्यमातून लोकांना जोडण्याचं काम केलं, प्रेम देण्याचं काम केलं. आमची अपेक्षा तीच आहे की मुंबईच्या प्रश्नावरती यावेळी इलेक्शन व्हायला पाहिजे. मुंबईचे इलेक्शन हे प्रांत, धर्म, भाषा, जात या विवादामध्ये न पडता मुंबईकरांना होणारा त्रास, मुंबईच्या प्रश्न जे मूलभूत प्रश्न आहे, जी शाळा आहे, म्हणजे शिक्षण आहे किंवा आरोग्य आहे किंवा स्वच्छता आहे, पाणी आहे, या विषयावरती येणाऱ्या काळामध्ये बोलले.
नवी मुंबईला पोहोचू.
congress म्हणते आम्ही मनसेसोबत.
हॉटेल पॉलिटिक्स बघायला मिळतंय. शिंदेंच्या सेनेचे उमेदवार फुटू नयेत म्हणून त्यांना एकत्रित गोव्याला सहलीला पाठवल्याची माहिती समोर येते. मंत्री हसन मुश्रीफ यांनी कागलमध्ये राजकीय कसब पणाला लावायला सुरुवात केली आहे. पारंपरिक विरोधक समरजित घाटगे यांनाही त्यांनी जवळ केलंय आणि धक्का दिलाय. तर आपल्या सुनेला शिंदे सेनेच्या उमेदवाराला माघार घ्यायला लावत बिनविरोध निवडून आणलं. तसंच कागल नगर परिषद आणि बिनविरोध करण्याचं त्यांनी जंगी प्रयत्न केले होते, त्यात यश आलेलं आहे. त्यामुळे इतर उमेदवार त्यांच्या हाताला लागू नयेत म्हणून शिंदे सेना सावध झालेली आहे. त्यातून आपल्या सगळ्या उमेदवारांना त्यांनी एकत्रित हॉटेलवर ठेवलेलं आहे. उद्या अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी मुदत संपली की त्यांना कोल्हापुरात परत आणलं जाणार आहे.
काही उमेदवारांना सहलीला घेऊन गेलेला आहे शिंदे गट, विड्रॉ करू नये किंवा त्यांच्यावर दबाव येऊ नये म्हणून.
आता ते सहलीचं जे आहे ते एक पॅटर्नच तयार झालेलं आहे. सुरत, गुवाहाटी वाया गोवा जी सहल आहे ती सहलच त्या पक्षाची निर्मिती तिथूनच झालेली आहे. त्यामुळे त्यांची ती संस्कृती आहे, त्यांचं ते कल्चर आहे.
आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर साळोखे यांच्याशी आपण थेट बोलूया. ज्ञानेश्वर, काय सांगशील, कागलमधली निवडणुकीची रंगत खूप वाढली आहे या सगळ्यामुळे?
नक्कीच सुवर्णा, रंगत, चुरस आणि हॉटेल पॉलिटिक्स हे कागलमध्ये सध्या पाहायला मिळते. या ठिकाणी हसन मुश्रीफ हे राजकीय चातुर्य, कसब आणि चाणक्य नीती वापरताना आपल्याला दिसून येत आहे. कोणत्याही पद्धतीनं कागलवरती आपलं वरचष्मा राहावा या दृष्टीनं आहे ते सुरुवातीपासूनच हसन मुश्रीफ यांनी पावलं टाकायला सुरुवात केली. त्यातून राजकीय पारंपरिक प्रतिस्पर्धी असलेल्या समरजित राजे यांना सुद्धा त्यांनी सोबत घेतला आणि कागलची ही निवडणूक आहे ती बिनविरोध करण्याचा प्रयत्न सुरू केला. त्यातून त्यांना शिंदे सेनेचा एक उमेदवार सुद्धा हाताला लागला आणि आपल्या सुनबाईला त्यांनी सुद्धा बिनविरोध आहे ते निवडून आणलं. आणि त्यानंतर मात्र शिंदे सेना आता सावध झाल्याचं पाहायला मिळते. सगळ्याच आपल्या उमेदवारांना त्यांनी एकत्रितरित्या गोव्याला सहलीवरती पाठवलेलं आहे. त्यामुळे हॉटेल पॉलिटिक्स आता या नगरपालिकांच्या निवडणुकामध्ये सुद्धा सुरू झाल्याचं पाहायला मिळते. कोणत्याही पद्धतीनं या ठिकाणी हसन मुश्रीफांच्या हाताला हे सगळे नगरसेवक उमेदवार लागू नयेत यासाठीचे आहे ते व्यूहरचना आता आणि दक्षता आहे ती विशेषतः कागलचे जे नेते आहेत माजी खासदार संजय मंडलिक, पालकमंत्री प्रकाश आंबेडकर हे घेताना पाहायला मिळतात आणि हे पॉलिटिक्स आहे ते दिवसेंदिवस आहे ते चिघळताना आपल्याला दिसून येते, रंगत येताना आपल्याला पाहायला मिळते. खरं तर कागलला राजकीय विद्यापीठ आहे ते म्हणून पाहिलं जातं. कागलमध्ये नेमकं कधी काय होईल हे सांगता येत नाही अशा पद्धतीची शक्यता अनेक जण व्यक्त करतात आणि त्यानुसार समरजित आणि मुश्रीफ हे सुद्धा एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. आणि त्यानंतर एक हाती आहे ते कागलवरती हसन मुश्रीफांची सत्ता येऊ नये यासाठी शिंदे सेना आता आक्रमक झालेलं पाहायला मिळते. संजय मंडलिकांना एकाकी पाडल्यानंतर संजय मंडलिक विशेषतः हसन मुश्रीफांच्या विरोधात आहे ते आक्रमक झालेले आहेत. त्यांनी लोकसभेला आपल्याला हसन मुश्रीफ यांनी मदत केली नाही अशा पद्धतीचा स्पष्ट आरोप आहे तो केलेला आहे आणि त्यानंतर ते आक्रमक होऊन हसन मुश्रीफ यांना हा एकतर्फी विजय मिळू नये त्या दृष्टीनं पावलं टाकताना पाहायला मिळते आणि त्यातूनच सध्या हॉटेल पॉलिटिक्स आहे ते कागलमध्ये पाहायला मिळते. उद्या अर्ज माघारीचा शेवटचा दिवस आहे आणि अर्ज माघारीच्या मुदत संपल्यानंतरच या सगळ्या उमेदवारांना कागलमध्ये आणले जाणार आहे. त्यामुळे हसन मुश्रीफांचे हे मनसुबे उधळण्याचा प्रयत्न आहे तो शिंदे सेनेचा यातून दिसून येतोय आणि त्यामुळे या ठिकाणी नेमकं कागलमध्ये उद्या काय होणार याकडे आता सगळ्यांचं लक्ष लागले. मात्र एकूणच नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये सुद्धा आता हॉटेल पॉलिटिक्स आल्याचं आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळते. सुवर्णा.
अगदी अगदी धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. हे वाक्य फार महत्वाचं आहे की नगर परिषद नगरपंचायतीच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आता हॉटेल पॉलिटिक्स आलंय. पुढे जाऊया. अक्कलकोट नगर परिषद निवडणुकीची चुरस चांगलीच वाढली आहे. काँग्रेस आणि शिवसेनेनं आपल्या उमेदवारांना आणि नेत्यांना सहलीलाच नेलेलं आहे. विरोधकांनी उमेदवार फोडू नयेत म्हणून स्थानिक नेत्यांकडून ही खबरदारीची पावलं उचलली गेलेली आहेत. दरम्यान उमेदवार स्वतः हजर राहिल्याशिवाय उमेदवारी अर्ज माघारी घेऊ नये असं पत्र काँग्रेसचे तालुकाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील यांनी लिहिलंय. त्यामुळे आगामी काळात अक्कलकोटचं राजकारण तापण्याची चिन्ह आहेत. आमचे प्रतिनिधी प्रीतम पंडित यांना विचारूया. प्रीतम, काय अधिक सांगाल? कागलमध्ये आत्ताच काय झालं ते आपण बोललो आणि इकडे अक्कलकोटमध्ये सुद्धा तसंच काहीसं चित्र, काय सांगाल?
नक्कीच सुवर्णा, पाहायला गेलं तर अक्कलकोट नगर मोठ्या प्रमाणावर जे राजकारण आहे तापल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कारण आपण पाहतो की अक्कलकोट तालुक्यात 3 नगर परिषदा आहेत. त्या 3 नगर परिषदापैकी अक्कलकोट आणि दुधनी जी नगर परिषद आहे त्यातील काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाचे जे उमेदवार असतील त्यांना कुठेतरी अज्ञातस्थळी नेल्याचं जे काँग्रेसचे जे तालुका अध्यक्ष आहे मल्लिकार्जुन पाटील यांनी सांगितलेलं आहे. कारण आपण पाहतोय की एकीकडे भाजप आहे, भाजपकडून जे भाजपचे जे आमदार आहेत सचिन कल्याण शेट्टी यांचे जे बंधू आहेत त्यांना उमेदवारी देण्यात आली आहे आणि त्यांच्याच विरोधात काँग्रेस असेल आणि शिवसेना शिंदे गट असेल यांच्यात लढत होणार आहे. ही लढत कुठेतरी गोंधळ होऊ नये किंवा राजकीय दबाव येऊ नये यासाठी आता त्यांना अज्ञात स्थळी घेऊन जाण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय की अक्कलकोट नगर परिषदेवर सध्या तरी जे तिरंगी लढतीचं सावट आहे आणि अर्ज माघारी घेण्याची 21 तारीख आहे. त्यामुळे या 2 दिवसात खबरदारीचा उपाय म्हणून कुठेतरी काँग्रेस असेल किंवा शिवसेना शिंदे गट असेल यांनी आपले जे उमेदवार आहेत ते अज्ञात स्थळी सहलीला हरवलेले आहेत. अज्ञात स्थळी जात असताना त्यांच्याकडे कुठला मोबाईल किंवा कुठल्याही प्रकारचे जे संपर्कात येईल असे जे वस्तू आहेत त्या ठेवण्यात बंदी घातल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. असं असलं तरी काँग्रेसचे जे तालुका अध्यक्ष आहे मल्लिकार्जुन पाटील त्यांनीही निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना एक पत्र लिहिलेलं आहे की या पत्रात त्यांनी नमूद केलेलं आहे की राजकीय दबाव किंवा गोंधळ होऊन आमचे उमेदवार किंवा जे सूचक असतात ते या ठिकाणी येतील आणि अर्ज माघारी घेतील, अशा प्रकारचे कुठल्याही प्रकारचा दबाव त्यांच्यावर येऊ नये म्हणून तालुका अध्यक्षांनी या ठिकाणी खबरदारी आपल्याला पाहायला मिळत आहे. सध्या तरी आपण पाहतोय की अक्कलकोट नगर परिषद असेल किंवा दुधनी नगर परिषद असेल यामध्ये मोठ्या प्रमाणावर राजकीय वातावरण हे तापल्याचं जे प्रकरण आहे ते दिसत असताना आपल्याला अजून आज आणि उद्या हे जे अर्ज माघारी घेण्याची तारीख आहे ती महत्वाची आहे आणि त्यानंतरच अक्कलकोट येथील जे राजकारण आहे आणि नगर परिषदेची राजकीय दिशा आहे ती ठरणार असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे.
नक्की नक्की प्रीतम, धन्यवाद आपण माहिती दिली त्याबद्दल. कागल पाठोपाठ अक्कलकोटमध्ये सुद्धा चित्र नगर परिषदेसाठीच आपण बघतोय सहलीला पाठवण्यात आलेले, जेणेकरून अर्ज माघारी अशा परिस्थितीला तोंड द्यायला लागू नये.